संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या शाई फेक हल्ल्याच्या निषेधार्थ आज अक्कलकोट बंदची हाक देण्यात आली होती. या अक्कलकोट बंदला अक्कलकोट येथील व्यापारी आणि नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शहरातील सर्व व्यवसाय बंद ठेवून अक्कलकोटवासियांनी बंदला शंभर टक्के प्रतिसाद दिला. सकल मराठा समाज, मराठा क्रांती मोर्चा, संभाजी ब्रिगेड आणि मराठा महासंघ तसेच विविध पक्ष आणि संघटनांचे पदाधिकारी यांनी सकाळी अकरा वाजता खंडोबा मंदिर येथून मोर्चा काढून नागरिक आणि व्यापाऱ्यांना बंदमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले. हा मोर्चा खंडोबा मंदिर, कारंजा चौक, व्यापार बाजारपेठ, राजे फत्तेसिंह चौक मार्गे येऊन छत्रपती शिवाजी महाराज चौकात या मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. या सभेत प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या शाईफेक घटनेचा उपस्थित सर्वपक्षीय पदाधिकारी, नेत्यांनी निषेध नोंदवला.
ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष शिवश्री प्रवीणदादा गायकवाड यांना आम्ही फत्तेसिंह शिक्षण संस्थेनं आयोजित केलेल्या जन्मेजयराजे भोसले महाराजांच्या सत्कार समारंभामध्ये ते अक्कलकोट येथे आले होते आणि मंगल कार्यालय आल्यानंतर त्यांच्यावर अचानकच हा हल्ला दीपक काटे नावाच्या हिंदुत्ववादी संघटनेच्या शिवधर्म फाउंडेशन अशी त्यांच्या आणि त्यांच्याकडून आणि त्यांच्या सहकार्याकडून.
भारतीय जनता पार्टीचा सरचिटणीस आहे.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड या ठिकाणी कार्यक्रमास अतिथी म्हणून आलेले होते आणि काही समाजकंटक, समाजामध्ये लपलेले दहशतवादी, आतंकवादी प्रवृत्तीचे जे लोक आहेत, दीप्या काटे नावाचा, तर अशा अशा टोळक्यांनी, गुंड गुंडांच्या टोळक्यांनी प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती भ्याड हल्ला केला. तर हा भ्याड हल्ला जो होता तो फक्त प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती केलेला नसून तो भारताच्या संविधानावरती केलेला होता, भारताच्या लोकशाहीवरती केलेला होता.
गायकवाड यांना शाई फासणारे शिवधर्म प्रतिष्ठानचे दीपक काटे आणि भुवनेश्वर शिरगिरे याला कठोर शिक्षा होण्यासाठी समाजाने मोठा लढा उभा करण्याचा निर्णय यावेळी करण्यात आला. अक्कलकोट बंद हा सकाळी आठ ते दोन पर्यंत पुकारण्यात आला होता. त्याची वेळ वाढवून हा बंद दिवसभर ठेवण्याचा निर्णय यावेळी जाहीर करण्यात आला. दीपक काटे याच्या कानात बोलत असलेल्या अमोलराजे भोसले यांचा सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या फोटोबद्दल स्पष्टोक्ती देताना अमोलराजे म्हणाले, मी काटेच्या कानात म्हणालो, तुम्ही जे केलंय ते चुकीचं केलंय, असं बोलल्याची माहिती त्यांनी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.